नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात जरा महत्त्वाचा विषय असेल त्या विषयाच्या संदर्भात मी आज, जसं तुम्ही थंबनेल वाचलंच असेल का पोलीस भरतीमध्ये यश संपादन करण्यासाठी अशा स्वरूपाचा आपला थंबनेल असेल, त्याच अँगलनं विचार करून आज म्हणजे अध्यापन सोडून आज थोडासा तुमच्याबरोबर हा व्हिडिओ बनवण्यामागला मेन उद्देश हा आहे का पोलीस भरती करणारे मुलं जरा संभ्रम अवस्थेत आहे शेवटच्या टप्प्यामध्ये, कारण दोनच दिवस राहिले असेल आज आणि उद्याचा फॉर्म भरण्यासाठी. तर या काळामध्ये मुलांमध्ये थोडी संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. कारण नेमके पुन्हा जी काय असेल मुदतवाढ होईल का, पहिला मुद्दा असेल मुदतवाढ होईल का, त्याच्यानंतर कुठे किती फॉर्म गेले, आणि परत पुन्हा मुद्दा असा येतो जर मुदतवाढ झाली तर मुदतवाढ झाल्यानंतर मुलं पुन्हा ज्या ठिकाणी फॉर्म भरले त्या ठिकाणी जर ऍप्लिकेशन जादा आले असेल तर तिथला फॉर्म पुन्हा काय करणार आहे, डिलीट करणार आहे. तर त्या ठिकाणचा फॉर्म जो आहे तो कॅन्सल करतील आणि नवीन ठिकाणी परत फॉर्म भरण्याचा किंवा फॉर्म भरतील. पण यामुळे काय होतंय, ऑलरेडी आपण आतापर्यंत महिनाभर त्या फॉर्मच्या गडबडीत घातल्या, पुन्हा पुढले पंधरा दिवस आपण त्याच गडबडी घालणार आहे. तर माझं सरळ सरळ सर्व विद्यार्थी जे पोलीस भरती करतात महाराष्ट्रातले, जे आपल्या टेलिग्राम चॅनल SAHYADRI ACADEMY Sangamner असेल, यूट्यूब चॅनल असेल किंवा आपल्या इंस्टाग्रामच्या ला अटॅच असेल, तर त्या सर्व माझ्या विद्यार्थ्यांना माझा एकदम प्रामाणिकपणे सांगण्याचं महत्त्वाचा हेतू आहे का बाबांनो, आपण त्या ठिकाणी जी काही स्वतःची जी मनस्थिती ती मनस्थिती एकदम भक्कम बनवणं गरजेचं आहे. आपण चार वेळा तीन चार पाच सहा लोकांना फोन करून विचारतो की मी फॉर्म कुठे भरू, त्यानंतर तुमचे शिक्षक असतील, मला मी ज्या विद्यार्थ्यांना शिकवतो ते विद्यार्थी असतील, तर तुम्ही ज्या शिक्षकांना शिकत असाल तर त्या शिक्षकांना तुम्ही तेच विचारताय का मी नेमका फॉर्म कुठे भरू. म्हणजे प्रत्येक विद्यार्थी येऊन जेव्हा विचारतो ना फॉर्म कुठे भरतो, आमच्या पुढे सगळ्यात मोठा संभ्रम असतो की मुलांना काय सांगायचं. आम्हाला प्लस आणि मायनस पॉईंट माहीत असतात, सगळ्या मुलांना आम्ही एका वेळी कुठं भरायला सांगणार आहे. तर त्यावेळेस विद्यार्थ्यांनी स्वतःचा एक डिसिजन घ्यायचा असो, कमीत कमी दोन ठिकाणं निवडायचे असेल तर दोन ठिकाणांपैकी एखाद्या ठिकाणावरती तुम्हाला जाणं जर कुठं जावं हा संभ्रम असेल तर त्यावेळेस आम्ही तुम्हाला शंभर टक्के सल्ला देऊ शकतो. ॲज अ टीचर म्हणून मी तरी तुम्हाला सांगेल आणि तेही पुढे जाऊन सांगाल आता तर मुलांनी फॉर्म भरले असेल. तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा मी पूर्वी पण बोललो असेल, इंस्टाग्रामवरती जो व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओत माझं सरळ म्हणणं आहे का तुम्हाला तुमचे प्लस पॉईंट आणि मायनस पॉईंट माहीत आहे. तुमचं जर ग्राउंड त्रेचाळीसचं एक्केचाळीसचं येते मुलगा असो किंवा मुलगी असो तर तुम्ही उत्तम प्रकारचे जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी जाऊ शकता. त्याच वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो असणारा रिटर्नवरती पण तेवढी कमांड असेल. ज्याच ठिकाणी तुम्ही पुण्याचा जर विचार केला तर पुण्याला मुंबईनंतर खालोखाल सगळ्यात जास्त जागा पुण्यामध्ये आहे आणि पुण्यामध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर पुण्यातला सगळ्यात महत्त्वाचा तर पुण्याचा जो पेपर असतो ना तो पूर्ण पॅटर्ननुसार येतो. तुमचं त्या ठिकाणी मॅथ आणि रिझनिंग परफेक्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी यश संपादन करायचं असेल तर मार्क मैदानाचे असण्याबरोबर तुम्हाला फिजिकल सॉरी त्या ठिकाणी तुमचे रिटर्नचेही मार्क पडले पाहिजे, कारण ऐंशी प्लस कुठेही जा तुम्ही ऐंशी प्लस हे मार्क तुम्हाला पडलेच पाहिजे. सोपा पेपर आला तर ते तुम्हाला सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या वरती पण असणं अपेक्षित आहे आणि एकदम कॅल्क्युलेट आहे. माझं तर सरळ सरळ कागदावरती लिहून तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणणं असं, तुम्हाला जर त्रेचाळीस मार्क गावाकडं पडत असेल स्वाभाविक तुम्ही त्रेचाळीसच धरा आणि त्यानंतर तुम्ही रिटर्नला आजपर्यंत जेवढे पेपर सोडवले एक ॲव्हरेज अंदाज घेता. सोपा पेपर आला तर तुम्हाला किती मार्क्स येऊ शकतात, अवघड पेपर आला तर तुम्हाला किती मार्क्स आहे. त्यासाठी तुम्हाला शंभर टक्के मी सांगेल की आपला जो काही मेनी पोलीस भरतीचा पेपर आहे तर तुम्ही एकदा टेलिग्राम चॅनलवरती जा आपल्या आणि तिथे पहा, तो पेपरचा प्रिंट काढा, त्याच्यावरून अंदाज घ्या, तर तुम्हाला कळेल कशा स्वरूपाचा जे टॉपचे ठिकाण आहे मुख्यालयाला तुम्हाला जायचं असेल त्या त्या समजा पिंपरी चिंचवड असेल, पुणे शहर असेल, मीरा भाईंदर असेल, नवी मुंबई असेल, मुंबई शहर असेल, या ठिकाणी तुम्हाला जायचं असेल, नाशिक ग्रामीण असेल, अहिल्यानगर असेल, तर तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या सब्जेक्टवरती तुमची कमांड असणं खूप गरजेचं आहे. आणि सध्याच्या स्थितीला एक खूप महत्त्वाची मुद्दा मी तुमच्याशी बोलन की मुलं रस्त्यात भेटतात, कुठं भेटतात, तर त्यांचं तीच चर्चा चालू आहे, मी या ठिकाणी फॉर्म भरलाय, त्या ठिकाणी त्यांना भरलाय. मुलं जेव्हा एकत्र येतात ना ते एकमेकाला सांगत असतात तेव्हा मुलं घाबरून जातात आणि ते सांगतानाही सांगतात, अरे मीरा भाईंदरला एवढे फॉर्म आले, अरे तुम्ही पुण्याला एवढे फॉर्म आले. तर तुम्ही त्याचा विचार करूनच न सोडून द्या. तुम्ही एका ठिकाणी फॉर्म भरलाय, तुम्ही एकदम स्थिर मनानं विचार करा का मी ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय ते ठिकाण एकदम उत्तम आहे आणि मी त्या ठिकाणी पोस्ट काढू शकतो. हा तुमचा तुमच्या मनावरती तुमच्यावरती असलेला सगळ्यात मोठा कॉन्फिडन्स आहे. तुमचा जर स्वतःवरतीच त्या ठिकाणी कॉन्फिडन्स नसेल तर तुम्ही यश संपादन करताना डळमळीत होणार आहे. त्यामुळे माझं सरळ सरळ म्हणणं आहे, तुम्ही तुमच्या अंतर्मनामध्येच यश संपादन केलेले असं जर तुम्ही ठरवलं तर शंभर टक्के तुम्ही यशापर्यंत जातात. पण तुम्ही जर द्विधा मनस्थितीत असेल, कोणीतरी तुम्हाला सांगतं त्या ठिकाणी फॉर्म जादा आले, मग तुम्ही घाबरता, अरे त्या ठिकाणी मी जाणार आहे तिथं फॉर्म जादा आहे. परंतु आपण आपल्या मनावरती ताबा जर ठेवला की नाही, मी ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय त्या ठिकाणी मला यश मिळू शकतं आणि मी प्रयत्न करतो, बेस्ट प्रयत्न करतोय, याच्यापेक्षा जास्त काही नाही. आणि राहिला प्रश्न आता फॉर्म दोन दिवस बाकी आहे, तर मुलं आता पुन्हा जर दोन दिवसानंतर जर गव्हर्नमेंटनं त्या ठिकाणी राज्य शासनानं जर मुदत वाढ दिली तर पंधरा दिवस किंवा दहा दिवस पाच दिवस जर मुदत वाढ दिली तर मुलं पुन्हा एकदा पाहणार आहे का कोणत्या ठिकाणी जास्त फॉर्म गेले, ज्या ठिकाणी जास्त फॉर्म गेले त्या ठिकाणी मुलं कॅन्सल करून परत दुसऱ्या ठिकाणी टाकणार. हा चालूच राहणार. पण माझं सरळ म्हणणं आहे का तुमचा तुमच्यावर इतका विश्वास पाहिजे का ज्या ठिकाणी मी फॉर्म भरलाय ना, मी पुणे सिटीला फॉर्म भरलाय, मी मुंबईला फॉर्म भरलाय, तर ज्या जागेंचं कॅल्क्युलेशन, आपल्या जागेंचं कॅल्क्युलेशन करून आपल्या मैदानाला आपल्याला मार्क किती पडतात. पहिले मैदान खूप महत्वाचं आहे. आपल्याला जर मैदानाला मार्क पडले तरच आपण त्या ठिकाणी रिटर्नसाठी क्वालिफाय होतोय. आपण जर मैदानाला मार्क पडून रिटर्नला क्वालिफाय झालोच नाही तर बाकीच्या गोष्टी आपल्यासाठी काही महत्वाच्या राहतच नाही. म्हणून आपल्याला कुठं किती मार्क पडतात हे माहिती आहे आणि आपण आतापर्यंत दिलेले पेपर असतील, आतापर्यंत आपण फिजिकलच्या दिलेले टेस्ट असेल, याचा विचार करून आपल्या अंतर्मनाला माहिती आहे आपण किती मार्क्स पाडू शकतो, तर त्याच्यानुसार फॉर्म टाका आणि अजिबात चल विचलित होऊ नका, चल विचलित होऊ नका. आणि आपला कॉन्फिडन्स असेल तर यश शंभर टक्के मिळतं. आणि कोणतं यश आहे ना दोनदा अस्तित्वात येतात, एकदा कल्पनेत एकदा वास्तवात. तुम्ही फॉर्म भरतानाच तुमची ती कल्पना झाली पाहिजे का नाही मी त्या ठिकाणी जातोय ना तर मला ते मार्क मिळत आहे. आणि अभ्यास करताना त्या गोष्टी खूप महत्वाच्या आहे. अभ्यासाच्या संदर्भात तुम्हाला जर कधी वाटलं तर मी त्या संदर्भात अजून एक व्हिडिओ बनवल. तर पोलीस भरतीचा अभ्यास करताना तुम्हाला कोणत्या पॅटर्न जायचं आहे. गेली चौदा वर्षे मी मुलांना पाहत आलेलो आहे, चौदा वर्षाचा अनुभव या क्षेत्रामधला, की या काळात मुलं खूप घाबरत आहे.
तर मला हा व्हिडिओ बनवण्यामागला मेन दृष्टिकोन तोच आहे का मुलं खूप घाबरलेले असतात, शेवटच्या काळात अभ्यास सोडतात आणि बाकीच्या गोष्टींकडे खूप लक्ष देतात. आणि अजून एक मुलांचा खूप महत्त्वाचा प्रॉब्लेम काय असतो, ज्या मुलांना ग्राउंडला ना बॉटमच्या आसपास मार्क पडतात ना, तर ते मुलं सारखं मैदानावरती जातात ना, तर ते मैदान होईल का नाही तो विचार करतात. ज्या मुलांचा अभ्यास दर कमी आहे तर ते मुलांचा प्रॉब्लेम काय होतो, तर ते जेव्हा ग्राउंडवरती असताना त्यांचं सारखं लक्ष अभ्यासाकडे असं, मला गणित सुटत नाहीये, माझा हिस्ट्रीचा प्रॉब्लेम, माझा हा प्रॉब्लेम आहे. तुम्ही मैदानावरती गेले मैदानच पहा. बरेच मुलं क्लासमध्ये बसल्यानंतर क्लास करत असताना क्लास करताना ते सारखा विचार करतात, छत्तीस पडताय, अडोतीस पडताय, मला मार्क पडतील का नाही पडतील, तो भाग वेगळा आहे. तुम्ही जेव्हा क्लास अभ्यास करताय ना, तुम्ही अभ्यासच करा, क्लास करत लक्ष द्या. आणि ज्यावेळेस तुम्ही मैदानावर जाता ना, तेव्हा तुम्ही मैदानावरती फोकस करा. तुम्ही त्याच्यात बदल करू शकत नाही, तुम्ही तुमच्या आयुष्यातला बेस्ट द्या. माझं तर सर्व सगळ्या विद्यार्थ्यांना, पोलीस भरती करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझं हेच सांगणं आहे का तुम्ही मैदानावर गेल्यानंतर मैदानावर तुमच्यातलं जे बेस्ट आहे ते बेस्ट द्या. तुम्ही अभ्यासाला बसलात ना तर तुम्ही अभ्यास करताना अभ्यासाला बेस्ट द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःचं अनालिसिस करण्यासाठी तुम्ही जेव्हा वीकली टेस्ट देत असाल किंवा तुम्ही आता दोन दिवसाला तीन दिवसाला जे काही पेपर देत असाल तर त्या पेपरमधला सगळ्यात महत्त्वाचा माझा मुद्दा असेल का पेपरवरती कॉन्सन्ट्रेशन करा, तुम्ही तेच करा. मी आता पण मेनी भरतीचा पेपर पाहिला मुलांचा, का मुलं डायरेक्ट म्हणतात हा प्रश्न चुकीचा आहे, तो प्रश्न चुकीचा आहे, परंतु वास्तवात मुलांनी शेवटपर्यंत प्रश्न वाचलेच नाही. माझं तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगणं आहे, पेपर सोडवताना जर तुम्ही प्रामाणिकपणे पेपर सोडवत आहात तर शेवटपर्यंत प्रश्न वाचा, ते पर्याय नीट पहा आणि तुमचा फोकस फक्त काय करा, पेपरवर ठेवा. तुम्ही मैदानाला जादा मार्क पडलेले असल्यानंतर तुम्ही घाबरताय किंवा तुम्ही अतिउत्साहात असतात. स्वाभाविक आहे, ज्यांना चांगले मार्क ते अतिउत्साहामध्ये पेपरला असतात आणि ज्यांना कमी मार्क ते फार का विचार करत असा का मला मी तितक्या मेरिटपर्यंत जाईन का, तुम्ही तुमचा बेस्ट द्या. मी माझ्या आयुष्यात पाहिलेला मुलगा आहे मागल्या वर्षीचा, माझा एकदम जवळचा मुलगा आहे रवी रहाणे म्हणून, मुंबई पोलीस झाला असेल. मुलांना त्यानं बॉटमवरून पोस्ट मारलेली, छत्तीस मार्क त्याला मैदानाला होते, छत्तीस वरून त्या मुलांना त्या ठिकाणी पोस्ट घेतलेली आहे. आपण कायम पाहतो की काही एवढं खालून पोस्ट काढणं शक्य नाही असं मुलांना वाटतं, पण मागल्या वर्षीचं उदाहरण आहे, असे कितीतरी उदाहरण आहे. आणि असे पण उदाहरण आहे का ज्यांना पन्नास पैकी पन्नास ड्रायव्हरला मार्क होते तरी त्या मुलांना सुद्धा पोस्ट निघली नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला हा व्हिडिओ बनवण्यामागला का तुम्ही तुमचं मन स्थिर ठेवा. तुम्हाला कोणीतरी येऊन काहीतरी सांगतंय म्हणून तुम्ही तुमच्या मनाची जी काही चलबिचल ती वाढवू नका. तुम्ही तुमच्या मनाशी एकदम ठाम राहा आणि ठाम राहिलं तर यश शंभर टक्के मिळतं. तुम्ही पॅनिक झाला, गडबड केली का यश मिळताना गडबडी होतात. तुम्ही मैदानावरती जाताना सारखा तुमच्या वेदनांचा विचार करत बसला तर शंभर टक्के तुम्हाला वेदना होणार. पण तुम्ही मैदानावरती जाताना सारखं त्या खाकीकडे लक्ष ठेवा, त्या आपल्या पोस्टकडे लक्ष ठेवा, शंभर टक्के यश मिळेल. बस एवढंच मला तुम्हाला सांगणं असेल. पुढला जो व्हिडिओ आहे तुम्हाला जर वाटत असेल की सर नाही अभ्यासाच्या संदर्भात कसं नियोजन असावं, मला खरंच त्या नियोजनाबद्दल मी कारण ऑफलाईनला सांगतोय, ऑनलाईनच्या मुलांना तुम्हाला जर वाटत असेल का नाही सर नियोजनाच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवा असं वाटत असेल तर मी शंभर टक्के तशा स्वरूपाचा एक पाच ते दहा मिनिटाचा तो एक व्हिडिओ देईन. पण ह्या व्हिडिओ देण्यामागला माझा खास उद्देश हा आहे का मुलं खूप पॅनिक झालेली ह्या काळात, तुम्ही अजिबात पॅनिक होऊ नका. हा व्हिडिओ शंभर टक्के पहा आणि शंभर टक्के तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी हा व्हिडिओ फायदेशीर ठरेल.
तुम्हीच तुमच्या आयुष्याचे जीवनाचे शिल्पकार आहात. बाकीचे येऊन तुमच्या आयुष्यात काही करू शकत नाही बाळांनो. मला तुम्हाला एवढंच सांगणं आहे, प्रत्येक माणसाला यश संपादन करायचं असेल तर तुमचा अंतरात्मा जो आहे ना त्याच्यापासून तुम्हाला हाक आलेली खूप गरजेची असेल. आलेला जो आवाज आहे तो आवाज तुम्हाला वाटला पाहिजे. तुमच्या आयुष्यात प्लस आणि मायनस पॉईंट तुम्हाला खूप छान माहीत आहे. खरंच हा तुम्हाला व्हिडिओ तुमच्या या भरतीच्या प्रक्रियेसाठी खूप छान वाटला असेल तर तुमच्याशी फायदेशीर असेल तर शंभर टक्के त्या ठिकाणी मला कमेंट पण करा, त्या ठिकाणी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शंभर टक्के तुमच्या अशाच आपल्या मित्रांना जे पोलीस भरती करताय त्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. पण खाली कमेंट करा जर तुम्हाला वाटत असेल सर आम्हाला भरतीच्या संदर्भात कशा स्वरूपाचं अभ्यासाचं नियोजन असावं, कशा स्वरूपाचं वर्गवारी असावी त्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये, तर तेवढा जर व्हिडिओ बनवणं तुम्हाला जर वाटत असेल गरजेचा तर खाली शंभर टक्के कमेंट करा. आणि छानपैकी आपला फॉर्म भरला असेल तर अभ्यासाला लागा, मैदानाला लागा, बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. धन्यवाद.